बातमी गोंदिया जिल्ह्यामधून. गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धान घोटाळा झाल्याचं समोर आलंय. धान राईस मिलमध्ये न नेता छत्तीसगडमध्ये नेताना ट्रक चालकाला अटक करण्यात आली आहे. पणन विभागाच्या कारवाईकडे सर्वांचं लक्ष असेल. गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील विविध कर्मचारी आणि कार्यकारी सहकारी सोसायटी गुमरा या आधारभूत धान खरेदी केंद्रांवरून खरेदी झालेला धान सातशे अठ्ठेचाळीस पोते हा ट्रकमध्ये भरून एम पी राईस मिल कोहमारा ह्या ठिकाणी पाठवण्यासाठी मेमो देण्यात आला होता. परंतु सदर ट्रकमध्ये भरलेले सातशे अठ्ठेचाळीस धानाचे पोते हे सदर राईस मिलला न नेता परस्पर छत्तीसगड राज्यामध्ये नेत असताना देवरी येथील पुरवठा निरीक्षक नायब तहसीलदार तलाठी यांना आढळले आणि या धानाची चौकशी केली असता ड्रायव्हरनं त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली आणि त्यानंतर हा सर्व प्रकार समोर आलेला आहे. त्यामुळं ह्या ट्रक चालकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि याबाबतची पुढील कारवाई करण्यासाठी जिल्हा पणन अधिकारी गोंदिया यांना कळवण्यात आले. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शासकीय आधारभूत केंद्रावरून हा धान इतर राज्यात पुरवला जात नाही ना, अशी शंका आता उपस्थित होऊ लागली आहे.
धानाची गाडी ही अ, गोरेगाव येथील विविध विविध कार्यकारी सेवा मर्यादित गुमर्रा गोरेगाव येथून भरून कोहमारा येथे एस पी राईस मिल या ठिकाणी पोच करण्याकरता भरण्यात आलेली होती. धानाचे पोते असलेले ते वाहन अ, कोहमारा येथे न जाता आम्हाला पुतळी फाट्यावर आढळल्याने, विरुद्ध दिशेने आढळल्याने आम्ही संशयाच्या आधारावर पुढील चौकशीकरता ते तहसील कार्यालय येथे घेऊन आलेलो आहे आणि त्याबाबतचे पत्रव्यवहार आम्ही जिल्हा पणन अधिकारी अ, साहेबांना करतोय आणि पुढील चौकशी करून ते आपलं त्यावर निर्णय घेतील.